बघा, महत्वाची गोष्ट सांगते, कारण तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना हे माहितीच नाहीये. आता लग्न तुटणं आणि लग्न लिगली एक्झिस्टच नसणं या दोन्ही टर्म ऐकायला जरी एकसारख्या असल्या तरी त्या अगदीच वेगवेगळ्या आहेत. तुमच्या लाईफवरती या दोन्ही गोष्टींचा इम्पॅक्ट सुद्धा वेगवेगळा होतो. आता Divorce म्हणजे लग्न व्हॅलिड होतं आणि ते संपुष्टात आलं, आणि Annulment म्हणजे कायद्याच्या दृष्टिकोनातून ते लग्न एक्झिस्टच करत नव्हतं. आता Divorce जो असतो तो जनरली क्रुएल्टी, डेझर्शन, ॲडल्टरी वगैरे या ग्राउंड्सवरती होतो, आणि Annulment जे आहे ते व्हॉइड आणि व्हॉइडेबल मॅरेजमध्ये होतं. म्हणजे मॅरेज कन्झ्युमेटच झालेलं नाहीये, इम्पॉर्टन्सीज होती, तुमच्यासोबत फ्रॉड झालेला होता, किंवा वाईफ दुसऱ्या कोणासोबत तरी लग्नाच्या वेळेला प्रेग्नंट होती, किंवा जोडीदार दुसऱ्या कोणासोबत तरी ऑलरेडी विवाहबद्ध होता, म्हणजे बायगॅमी वगैरेचा ग्राउंड आहे. तर या दोन्ही सिच्युएशन्समध्ये तुम्हाला कोर्टाकडून जी डिक्री मिळते, डायव्होर्सची डिक्री मिळाली तर तुमचा स्टेटस असेल डायव्होर्स्ड, आणि ॲनलमेंटची डिक्री जर मिळाली तर तुमचा स्टेटस राहणार आहे नेव्हर मॅरिड, म्हणजे कायद्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही कधीही विवाहित नव्हतात. तर दोन्ही केसेसमध्ये मेंटेनन्स अलाउ होऊ शकतो. दोन्ही सिच्युएशन्समध्ये जर अपत्य जन्माला आलेली असतील तर ती लेजिटिमेट असतील. अगदी छोटासा डिफरन्स आहे, पण या गोष्टींचा इम्पॅक्ट जो आहे तो अगदी वेगवेगळा आहे.